तर बैलाने महाराष्ट्रभर ओळख करून दिली, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
बैला एकदम.
तर पुसेगावला पळताना दिसेल का बादल?
हो, 100% दिसणारे बादल पुसेगावला. एकदम व्यवस्थित त्याला ट्रेन केला आणि
एकूण बैल किती आहेत?
दावणीला आमच्या भरपूर बैल आहेत.
बिनजोड किती आले?
बादलच्या घेतल्यापासून बादलने कमीत कमी, कारण चालू आहे नियोजन, बघू कसं होतं ते.
कुठल्या बैलामध्ये पळेल का सांगू शकाल?
अजून पहिले पर्यंत आमचं नाव करतो.
सांगा का आपला बैल पुसेगाव हिंदकेसरीसाठी महबूबच्या कला. तर नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलला आपलं स्वागत आहे आणि आपण समोर बैल बघू शकाल पालेगाव एक्सप्रेस बादल. तर आज तुमचा सर्वात पहिले परिचय द्या.
दादा, माझं नाव वीर देसाई आणि बैला आमच्या माझी बहीण आहे, म्हणजे काकांची मुलगी संदीप शेठ देसाई यांच्या नावाने पळतो, म्हणजे खापरी सिद्धी प्रसन्न आर्या संदीप शेठ देसाई या नावाने गाडी पळतो.
तर बैलाने महाराष्ट्रभर ओळख करून दिली, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
बैला एकदम नौका होता आणि खूप लहान एक छोटासा वासरू होता, पण आमचे काका संदीप देसाई त्यांनी मेहनत घेऊन एकदम व्यवस्थित त्याला ट्रेन केला आणि आज इथपर्यंत आज त्याने आमचं नाव केलं.
तर दावणीला एकूण बैल किती आहेत?
दावणीला आमच्या भरपूर बैल आहेत. 8 ते 10 वासरं आहेत अजून. बादलच्या नंतर त्यांचं आहे वर्चस्व.
खरेदी कुठून गेली या बादलची आपल्या?
बादलची जे आमचे काका आहेत, त्यांचा मित्र आहे, त्यांच्याकडून आपण खरेदी केलेलं आहे.
तर आतापर्यंत बादल घेतला इथून आणि आतापर्यंत बिनजोड किती आले?
बादलच्या घेतल्यापासून बादलने कमीत कमी 70 ते 75 बिनजोड केले असतील आणि सगळ्या चांगल्या चांगल्या गाड्यांची बिनजोड केली.
तर तुम्हाला हा नाद कधीपासून लागला?
नाद आम्हाला आधीपासून होता, पण आमच्याकडे बैल नव्हता. पण जेव्हापासून बादल मैदानात आला तेव्हापासून आम्ही कंटिन्यू मैदानात असतो.
तर आता समजा तुम्हाला उद्या शर्तीने जायचे, तर बैलाचं नियोजन कसं करता म्हणजे शर्तीने न्यायच्या टायमाला?
नियोजन असं असतो, पूर्ण आमचा म्हणजे गावचा कापरी सिद्धी मित्रमंडळ, पूर्ण पोरांचं, म्हणजे पूर्ण एक घरच्यांचा पण सपोर्ट आणि कानसेचा 56 ग्रुप, म्हणजे सगळ्या मित्र पोरांचा सपोर्ट असतो, नियोजन असतो.
तर आता बघा, बैल पाळतो तर गावकऱ्यांचा सपोर्ट असतोच आणि पब्लिकचा सपोर्ट असतो. कसा म्हणजे सपोर्ट कसा असतो तुम्हाला?
गावकऱ्यांचा सपोर्ट म्हणजे खूप असतो की बाबा म्हणजे आधीच फोन येतात पोरांचे की बैल चालवलाय का, कधी नेणार आहेत, असं तसं. म्हणजे गावचा सपोर्ट असला तरच एक या खेळाला एक आनंद एक आणि मजा वेगळी.
दादा, तुमच्याकडे अशी कुठली जुनी बैल होऊन गेली का, म्हणजे नाव करणारे?
जुनी बैल म्हणजे आपला एक दुग्ध व्यवसाय आहे, त्याच्यामध्ये आपल्या आजोबांची वगैरे होऊन गेलेले आहेत, पण आम्ही एवढा नव्हतो या क्षेत्रामध्ये.
तर मला सांगा का आपला बैल पुसेगाव हिंदकेसरी महबूबच्या गळ्यात पळालेला.
8,000.
तर 8,001 महबूबच्या गळ्यात पळालेला. तो कसं म्हणजे नियोजन कसं आलं त्या मैदानाचं?
कारण आम्ही आधी बिंजोडला पण पळालेलो 2-3 मैदानं. त्याच्यानंतर आम्ही एक विचार केला की हीच गाडी आपण वरती पुसेगाव हिंदकेसरी मैदानावर पळू आणि तिथे आम्हाला गुलालात राहिली गाडी. म्हणजे पहिल्याच मैदानाला गेलो आणि पहिलेच एक चांगल्या मैदानात हिंदकेसरी झाला बादल.
तर पुसेगावला पळताना दिसेल का बादल?
हो, 100% दिसणारे बादल पुसेगावला, कारण चालू आहे नियोजन, बघू कसं होतं ते.
कुठल्या पायऱ्यामध्ये पळेल का सांगू शकाल?
अजून पहिल्याचं काय झालं नाहीये. जर पळाली तर आमची घरचीच गाडी पळू शकते, बादल आणि सुंदर.
तर मला सांगा का म्हणजे आत्ताच्या शर्तीत आणि जुन्या शर्तीत काय फरक वाटतो?
आधी शर्यती व्हायच्या, शर्यतीमध्ये खूप वादविवाद व्हायचे, पण आता शर्यती क्षेत्रामध्ये आपली जी ठाणा रायगड पालघर कमिटी झालेली आहे, आपले जे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, म्हणजे त्यांच्यामुळे एक कमिटीच्यामुळे आज कुठेतरी शर्यती क्षेत्र एक चांगल्या सरळ रीतीने चाललेलं आहे. म्हणजे कोणाला कोणाच्यावर अन्याय होत नाही, सगळ्यांना चांगला न्याय मिळतो. म्हणजे एक ठाणा रायगड कमिटी खूप मजबूत कमिटी आहे.
तर तुम्ही हा बैल घेतला तिथून म्हणजे त्याची रुटीन कशी चालू होती घेतला तेव्हा?
घेतला तेव्हा खूप लहान होता आणि त्याला शिकवलं काकाने, संदीप देसाई आमचे, पूर्ण त्याला ट्रेन केला आणि आज इथपर्यंत आमचं नाव करतो.
आणि आता बैल पाळतो, बैल पाळला तर म्हणजे बैलाचं नियोजन करणार पण पाहिजे. तर बैलाचं नियोजन कोण करतो?
नियोजन मी स्वतः करतो आणि पूर्ण मित्रपरिवार आणि आमचे घरचे पण सगळे सोबत राहून आम्ही नियोजन करतो.
तर आज बैल शर्यत करणार का आज बैलाची?
बघू आता कसं काय आहे, कारण फेरा पण, कारण लंपीच्या आजारातून उठलाय बैल. बैल अजून व्यवस्थित कव्हर वाटत नाही आम्हाला.
तर
म्हणजे जोपर्यंत बैल कव्हर वाटत नाही तोपर्यंत आम्ही सध्या फेरच काढणार.
म्हणजे लंपी चालते आणि लंपीवर मात करून आपला बैल आज उभा आहे.
लंपीवर मात करून म्हणजे 3 ते 4 महिने बैल लंपीच्या आजारात होता आणि त्या आजारावर मात करून आज तो त्याच जोशात उभा राहिला आहे. म्हणजे एक आम्हाला खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण लंपी हा आजार असा आहे की म्हणजे लंपीच्या आजारातून खूप आपल्या बैलगाडी क्षेत्रातले चांगले चांगले बैल दुःख घटना झालेली आहे. म्हणजे कोणाच्याही बैलाला असं नाही व्हायला पाहिजे.
तर दादा तुम्हाला पण आज चर्चेत जायचे, तर चला तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला पण, तुम्ही देखील आमची मुलाखत घ्यायला आले, धन्यवाद.